हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. पहिले तर मी व्हिडिओ बनवले. आज बघा साडी नेसली होती, दिसते का? का? हां, आता मेकअप काढला सगळा. मेकअप म्हणजे काय, आपल्याला नुसतं लाल करायचं आणि थोडंसं इथं काय लावायचं कुंकू फिंकू, हां, आणि बस ते व्हिडिओ असतो माझा, एवढा मेकअप असतो. तर आता ते काढलं सगळं पुसून, हां, आणि आपलं हे पण पुसलं. आणि चला आता मस्तपैकी स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. व्हिडिओ मस्त मस्त बनवल्यात बरं का, जाऊन बघा. व्हिडिओ म्हणजे कोणचे माहिती का, ते शॉर्ट व्हिडिओ नाही का, बारीक बारीक ॲक्टिंग बघा माझी ॲक्टिंग लय मस्त केली, छान केली, तुम्हाला आवडेल बघा. हां, तर चला आज बनवायचं आहे आपल्याला मस्तपैकी. पोरं गेल्या दोन्ही कामाला. हां, तर माझं घरचं काम वगैरे सगळं करून मग हे असे छोटे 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 रील बनवत असते मी आपलं घरीच. मीच कॅमेरामॅन असती, मीच डायरेक्टर पण असती, मीच हिरो, सगळं मीच करते. हां, हे काय अशी खुर्ची ठेवायची, हे का इथं खुर्ची ठेवायची, खुर्चीवर फोन ठेवायचा आणि मस्तपैकी व्हिडिओ बनवायचे, नाचायचं, कसं काय असेल ते हे इथंच करायचं सगळं. पोरं नाहीत घरी, काय नाही, पोरं गेलेत कामाला. आता पोरं संध्याकाळी येतील, एक साडेसहा वाजता येतो, एक रात्री दहा वाजता येतो. तर तवर आता आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तर चला आता हे मेकअप काढायचं आणि आता स्वयंपाकाला सुरुवात. तर स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मी हऱ्या साग, सरसो का सरसो का साग. हां, तर सरसो का साग आणि बाजरीची रोटी मी मला सा माझ्यासाठी बनवली तर बनवली, नाही तर पोरांसाठी गव्हाच्या रोट्या. तर चला आता स्वयंपाक करते. परत आहे ना माझं काही चेहरा दिसणार नाही, त्याच्यामुळे म्हणलं आता चांदणा, चांदणा म्हणजे उजेड आहे इकडं, चा उजेडाला चांदणा म्हणतात, चांदणा. तर जवळ उजेड आहे तवर म्हणलं बोलून घ्यावं आपण, नंतर मग स्वयंपाकच दाखवणार आहे तुम्हाला. हां, चला तर मग हा, सगळ्यांनी काळजी घ्या बरं का, सगळ्यांनी खुश राहा. हां, जसे दिवस येतील त्याला नुसतं लोटत राहायचं आणि पुढं चालत राहायचं. तर चला चला आता हे बघा मस्तपैकी ह्याच्यामध्ये आपण सरसो का साग, हऱ्या साग आणि बथवा हे आहे ना ठेवलेलं आहे, कुकरला लावलेलं आहे. आता तवर मी घेते पीठ मळून. चला आता मस्त आता पीठ मळून घेते मी, आणि पीठ मळून शानी बनवू आपण रोट्या गरमागरम हऱ्या साग. चाललंय आता स्वयंपाक करायचं.
काय तर स्वयंपाकाशिवाय आता हा दोन पोरांसाठी रोट्या बनवणार आहे आणि माझ्यासाठी मी बाजरीची रोटी बनवणार स्पेशल. लय दिवस झालं बाजरीची रोटी खाल्लेली. हा चला आता हे का मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. कुकर आपला गार व्हायला लागलेला आहे. हे काय कुकर बी गार व्हायला लागलेला आहे मस्त. आता रिशू आलेला आहे कामावरनं. हे काय हाय करते रिशू?
हाय.
अजून आंघोळ नाही केलेली, आता आल्यावर आता आंघोळ करणार आहे तो. पहिले तर त्याला दूध दूध आणून दूध आणावं लागतं ना, काय करायचं, दूधवाला आला नाही द्यायला, त्याच्यामुळं आता हे चाललंय आणायला. दूध घेऊन येणार, मग दूध गरम करायचं, मग चहा बनवणार आणि मग पुढची कामं. हां चला आता हे बघा मस्त हऱ्या साग, हे बघा सरसो का साग आणि बथवा हे आता मस्त शिजून घेतलेलं आहे. हे बघा हां आता मी ह्याच्यात टाकणार आहे बेसन. आता हे बघा हे असं बेसन एक मूठ टाकून घ्यायचं थोडंसं. आता ह्याला मी हलवून घेते हा पहिलं. बघा हे बघा मस्तपैकी असं बेसन टाकून असं हे बघा हटून घ्यायचं. असं हटून घेतलं ना, हां आता आपण टाकायचं आहे त्याच्यात ताक. तर आता एक मी मग भरून असा ताकाचा घेतलेला आहे ह्या का. तर आता मी ताक टाकते ह्याच्यात. हा बघा बरं का आता मी कसे बनवते. सगळं ताक असं टाकायचं, मस्त आंबट छान मस्त भाजी, हाटीव भाजी लागते बघा. हे बघा आता हे मिक्स केलं बघा, सरसो का साग, बेसन, थोडंसं मीठ टाकलं होतं पहिलेच मी शिजतानी, आणि आता टाकलं आहे मी ताक. तर हे बघा हे आता असं झालं झालं ना. आता ह्याला आपण मस्तपैकी फोडणी द्यायची. तर फोडणी द्यायसाठी मी घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि लसण आणि अद्रक. अद्रक पण आहे कुठं गेले हे बघा अद्रक. आता हे मी कुटून घेते चांगलं मस्त आबाडदोबाड कुटायचं आणि कुटून फक्त एवढं तेच फोडणी द्यायची, लय मस्त लागतं हो का हे. चला आता हो का मस्त कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. इकडं आपला चहा मस्त उकळायला लागलेला आहे आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. या मस्त कडक चहा बनवलेला आहे बघा. हम्म या सगळ्यांनी चहा प्यायला. चला आता मस्त कढई ठेवलेली आहे आणि ह्या हिरवी मिरची, लसण आणि अद्रक असं कुटून घेतलेलं आहे छानपैकी. हां आणि आता मस्तपैकी फोडणी देते ह्याला, मस्त छोक मारते बघा. चला आता मस्त कडक झालेलं आहे तेल, आता थोडंसं थंड करते आणि मस्त आता हिरवी मिरची हे टाकून घेते मी. हा घेतलं बघा टाकून छानपैकी असं टाकून घ्यायचं. आणि हिरवी मिरची लसणाचा असा छोक मारल्यावर ना एकच नंबर लागतो. आता जरा मीठ टाकून घेते, कारण पहिले मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे मी थोडंच टाकणार आहे, तर ते जास्त होईल. मग कमी असलं तर टाकून टाकू शकतो, पण जास्त असल्यावर आपण काढू शकत नाही, त्याच्यामुळं थोडंसं कमीच टाकायचं. काही नाही, कांदा नाही, टमाटर नाही, काय नाही. हऱ्या साग म्हणलं ना, सरसो का साग, हऱ्या साग, इकडं हऱ्या साग म्हणतात बरं का. हा, सरसोच्या आपण कशी हाटीव भाजी बनवतो, हाटीव हाटीव हाटून भाजी असते बघा, पालक, आंबट चुका, शापू ही ते सगळे नसते का, तशी इकडं असते सरसो आणि बथवा, हे दोन्ही मिक्स करून त्यात बेसन वगैरे मिक्स करून ताक हे टाकून आणि त्याला हाटीव भाजी इकडं त्याला म्हणतात हऱ्या साग. एक तर हऱ्या साग आणि सरसो का साग असं म्हणतात. हा, तर चला आता मस्तपैकी खरडा चांगलाच होऊन निघलाय, चांगली तिखट केली आता लय मस्त झणझणीत. हम्म, मला भाज्या कशा पाहिजेत माहिती आहे का, अशा झणझणीत, बस तोंडात अशी चवच आली पाहिजे, घालताच घास घासागणीच चव आली पाहिजे तोंडाला, तेव्हा मग त्या भाज्या, नाही तर मग त्या तसल्या नेबळ्यागत नाही आवडत मग आपल्याला. मला तसल्या त्या म्हणजे त्यात सा काही हळदीमध्ये आणि त्याच्यामध्ये नाही जमत आपल्याला. हिरव्या मिरच्या लय मोठ्या घेतल्या बघा, अशा बनवावं तर बनवा असं मला वाटतं. कोण कोण तिखट खात नाही, पण मला लय तिखटाचं येड आहे, पोरांना पण नाही आहे माझ्या एवढं, ते पण कमीच खात्यात. एवढं म्हणजे परा आखरीत एवढं पण नाही आहे, पण एखाद्या दिवशी असं वाटतं, कारण आमच्याकडे आहे ना तिखट भाज्या जरा कमीच बनतात. तुम्ही बघितलं ना, आपल्या हिरव्याच भाज्या असतात, जास्त लाल नसतात, लाल भाजी नसते, कारण हिरव्या मिरच्यातल्या भाज्या खात्यात इकडे जास्त, लाल मिरचीमध्ये नाहीत खात. लाल मिरची म्हणजे लाल झरत तर तरी तरी एक कवा येत नाही आपल्या भाज्यांना. घेते टाकू ना मी आता. हा, बोलत बोलत तुम्हाला मस्त आहे अशी छोक मारला भाजीला, बघा मारला. आता थोडंसं पाणी टाकून हलून अजून टाकून घेते.
पाणी अजिबात नाही टाकायचं बरं का, ह्या एवढंच टाकणार आहे मी, कारण ताक टाकलंय, ताक बेसन आणि अंगचं पाणी ह्याचं अर्धा ग्लास शिजायला टाकलं होतं कुकरमध्ये. हे बघा आता ही भाजी चांगली अजून जवळ ह्याच्यातलं बेसन चांगलं शिजून नाही निघत ना तवर भाजी चांगली हटून घ्यायची, चांगली शिजून द्यायची. आता ही कढईभर भाजी बनवलेली आहे. हां, आता मी बनवते इकडे रोट्या, रोट्या बनवते आता छानपैकी. आणि या सगळ्यांनी चहा प्यायला गाड्या, चहा पिते आता पहिलं. मोकळा नाही आहे बघा, ऋषीचं खायचं चाललंय. दाखव रे काय खातोयस, इकडे ये जरा.
हलवा.
ह्या का ऋषी, रात्री आपण हलवा कशाचा बनवला होता?
घिया भोपळा.
भोपळा, भोप आ
घी भोपळा.
<laughs> गिया काय म्हणतो, गिया नाही करणार कोणाला, भोपळा. तर भोपळ्याचा हलवा ह्या का चाललाय खायचं ऋषीचं. चला आता मस्तपैकी का रोट्या लागली बनवायला. भाजी बनवली मस्त हऱ्या साग आणि हाटेव भाजी, सरसो का साग आणि गव्हाच्या रोट्या. आणि आता बाजरीच्या पण बनवावं वाटतंय मला, आता बघू काय करते हे मला माहीत नाही, बनवते का नाही. आपण बनवाल मला वाटतं एक दोन बनवणारच आहे, कारण आहे ना भाकरी मस्त लागते ह्याच्या संग खायला. घेते आता बनवून. व्हिडिओ तर आपला सकाळच येणार, कारण एकच व्हिडिओ टाकते. भाजी पण लागलेली व्हायला. ह्या का मस्तपैकी अशा बनवून घेतल्यात रोट्या. हा आता मी बनवते अजून दोन ह्या आणि बाकीच्या मग बाजरीच्या. चला आता ह्या का मस्त चालल्यात आता रोट्या बनवायच्या. आता रोटी बनवून घेते, रोट्या बनवून शनी भाजी पण झालेलीच आहे. आहे का भाजी दाखवू का तुम्हाला? थांबा दाखवते. मस्तपैकी ह्या का ह्या रोट्या झालेल्या आहेत. अजून राहिल्या पण एक दोन रोट्या अजून बनवणार आहे आणि मग गव्हाच्या दोन बनवणार आहे. टोपलंभर रोट्या अशा बनवल्यात. आणि ह्या का इकडं मस्तपैकी भाजी. हा काय का कशी झाली हाटीव भाजी, झाली का नाही छानपैकी? ह्या का का दिसत नसेल ना तुम्हाला, का दिसतंय? थांबा दाखवते. हो का, अगदी एक नंबर लागते बरं का खायला. खाऊन बघा तुम्ही मस्तपैकी छान. हाटीव भाजी अशीच असते ना, इकडं ह्याला म्हणते सरसो का साग. बघा, चला आता लागलेली मस्त भाजी व्हायला. चला आता हो का मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरी घेते बनवून. हो का, बघितलं का कशी येते ना बनवायला, अशा बनवायच्या भाकरी. हो, जशा येतील तशा, काय त्याला हे नाही. एक ही, एक ही आणि एक हे, दोन भाकरी बनवते आता मस्तपैकी. हे एक आत्ता खाणार, एक सकाळी नाश्त्याला. असं ना जाईना नाश्त्याला काय होतंय तेव्हा. ह्या का कशी फुगती या नाश्त्याला, म्हणजे कशी ते ह्याला शिळी पाकी छान, शिळी तर अजून छान लागते, नाही तर ताजी काय होणार नाही का, पण शिळी. आणि जर एखादी पोरांनी खाल्ली तर खाल्ली, त्यासाठी दोन बनवल्यात. ह्या झाल्या का नाही मस्त रोट्या, बाजरीची भाकरी आणि मस्तपैकी आपला हऱ्या साग, म्हणजे सरसो का साग, हा कढईभर असं बनवलं आजचं झणझणीत जेवण मस्तपैकी. चला आता ह्या कसं मस्त बनवते बघा रोट्या बाजरीच्या, बाजरीची रोटी आणि सरसो का साग. तर या मस्तपैकी हा अशी बनवलेली आहे मस्तपैकी बाजरीची भाकरी बघा. तर आता मस्तपैकी बाजरीची भाकरी छानपैकी झाला स्वयंपाकच झाला. तर असं गरमागरम बनवलंय. आता रिशूला, रिशू जेवण कर की रे तू, हा लिया तर फिर चल कटोरी लिया आणि थाळी आण, चल तुला पण वाढते लगेच. जेवण करतो. माझं जेवण तर रोहन आल्याच्या नंतर तर आपलं है ना, तू तर जेवण कर. मस्तपैकी अशी भाजली मस्त लाल भाकरी, नाही तर भाकरी कच्ची राहिली ना काय खरं नाही. भाजली ना चांगली, थोडी राहिली थोडी राहिली.
बघा अशी मस्तपैकी बाजरीच्या भाकरी अशा भाजायच्या आणि अशा. हा का देवाची देवाबत्ती पण झालेली आहे बरं का. हां, आणि हे स्वयंपाक पण आपला असा तयार झालेला आहे. हे बघा हऱ्या साग, अशा बाजरीच्या भाकरी बनवल्यात. हा का ह्या बाजरीच्या दोन भाकरी, हा आणि ह्या रोट्या. बघा असं टोपलंभर बनवलंय. पुरणपोळीसुद्धा आहे, कारण पुरणपोळी आता मीच खाते, पोरं काही खात्यात कवा कवा नाही. ह्या का असं हऱ्या साग बनवलाय. आता हे असं धूर येतं बघा, त्यामुळे काही दिसणार नाही तुम्हाला. तर ह्या का हे हऱ्या साग आहे, छानपैकी झालं आहे ना मस्त. तर आजचं आपलं हे जेवण आहे आणि कसं वाटलं जेवण ते पण सांगा. आता मी वाढते मस्तपैकी रिशूला जेवायला. ये रे आण रे, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा हां, आणि जेवायला मस्त गरमागरम सरसो का साग आणि बाजरे की रोटी असं आहे ना रिशू?
मस्तपैकी सरसो का साग आणि बाजरे की रोटी.
ये जेवायला.
या जेवायला सगळेजण.
<laughs> तर ये जेवायला सगळ्यांनी.